या, काय पण करा, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. आमच्या मुलीचं असं झालंय ते आम्हाला न्याय द्या. अरे तुम्ही काय केलात? आ? असं.
तांबडी येथील पीडित निर्भया अत्याचार व हत्या प्रकरणी आरोपी निर्दोष, निकाल प्रचंड धक्कादायक. सर्व समाजातून एकच संतापाची लाट उसळली. घटना घडली नाही का? तसेच सत्र न्यायालयाने दिलेला निकाल आणि आरोपींची निर्दोष मुक्तता, त्यामुळे पीडित कुटुंबाला न्यायासाठी तब्बल पाच वर्ष प्रतीक्षा करावी लागली आणि तरी सुद्धा निराशाच हाती आली आहे. जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होतोय. तर पीडित कुटुंबाला न्याय मिळावा, तपास यंत्रणेने दोषींवर कठोर कारवाई करावी आणि अन्य मागण्यांच्या निषेधार्थ मंगळवारी तेरा मे रोजी रोह्यातील सकळ मराठा समाजासह सर्व बहुजन समाजांच्या वतीने रोहा तहसील प्रांत कार्यालय पोलीस ठाण्यावर निषेधार्थ संताप व्यक्त करत जन आक्रोश मोर्चा, आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशी मागणी घोषणाबाजी करत निवेदनातून मागणी केली. पीडितेच्या कुटुंबियांवर झालेल्या अन्यायाविरुद्ध त्यांना न्याय देण्यासाठी तसेच मुक्त केलेल्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे यासाठी सर्व समाज बांधवांकडून रोह्यातील हनुमान चौक ते तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
त्यांची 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 धरपकड लगेच करा. त्यांची धरपकड लगेच करा. त्यांची धरपकड लगेच करा. त्यांची धरपकड लगेच करा. नाही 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 त्यांची धरपकड लगेच करा. त्यांची धरपकड लगेच
नाही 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 ऑपरेट
पोलीस विभागामार्फत हॅलो पोलीस विभागामार्फत याच्यामध्ये कारवाई केली जाते. फिर्यादी पक्ष पोलीस विभाग आहे. जिथं आपल्याला ह्या आता आपल्या विरुद्ध निकाल गेला ना, तर त्याच्यामध्ये अपिलाची प्रोव्हिजन आहे. अपिलाची अपिलाची तीस दिवसाची मुदत आहे त्यांनी सांगितलं. तर त्या तीस दिवसाच्या आतमध्ये आपण अपील दाखल करणार आहोत. आणि जो लिगल कोर्स आहे ना, आता न्यायालयाचा जो निकाल आहे त्याच्यावरती आम्हाला कुठलंही भाष्य करता येत नाही. बरोबर? तर त्याच्यावरती आपल्याला अपील करता येतं. तर ते अपील आपण वेळेमध्ये करू आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा ज्या प्रकारे होईल त्या प्रकारे आपण प्रयत्न करू.
त्यांची धरपकड लगेच करा.
जास्तीत जास्त म्हणजे फाशीचीच आहे ना.
जसे सोडले तसे धरपकड करून ठेवा.
फाशीची दिली, फाशीची शिक्षा
कोर्टाच्या निकालावरती मी नाही बोलू शकत.
पण मग ते पैसे खाल्ले सगळ्यांनी, सगळ्यांनी पैसे खाल्लेत आणि मग ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
जे आरोपी आता जे आरोपी आता बाहेर आहेत ना, त्यांना तातडीने पहिल्यांदा तुम्ही आतमध्ये घ्या, नंतर बाकीच्या काही गोष्टी करा. हा.
तुमच्या मुलींवर झालं, कोणाच्याही झालं तर तुम्ही हेच प्रकार कराल का?
तुमच्या भावनेशी सहमत आहे मी.
तुमच्या भावनेसोबतच आहोत आम्ही.
कधी कधी भावना कसली?
आम्ही
अरे भावना झाली आमच्या, मेल्या भावना आता सगळ्या भावना मेल्या.
त्यांना जर
समजलं ना? एक व्यक्तीमुळे
कुटुंबाची सुरक्षा काय?
कुटुंबाची सुरक्षा काय?
आपण शांततेत फक्त बोला.
कुटुंबाला सुरक्षा द्या.
थोडस थोडस शांततेत घ्या.
तुम्हाला भीती वाटत असेल तर पोलीस तुम्हाला ज्यांना ते पोलीस तुम्हाला पूर्ण बंदोबस्त देतील, पूर्ण संरक्षण देतील.
शांत राहा. साहेब, साहेब, मुलात साहेब मुलात काय झालंय, पोलीस यंत्रणेवरचा विश्वास उडालेला आहे. त्याचे पुरावे व्यवस्थित भेटले न भेटल्यामुळे हा जो निकाल जो लागलेला आहे तो पोलीस प्रशासनाच्या तपास यंत्रणेवर.
रेशन नसला होई ते चार पाच मुंड्या, मी भाऊ आहे, पाच मुंड्या उडवतो ना पोलीस स्टेशनला आणून ठेवतो इथं.
हा जा उडव, उडव, जा.
बोला, एवढी माझ्यात ताकद आहे.
मी पण सपोर्ट
हे
नाही नाही
करीन, मी पण सपोर्ट करीन.
कायद्याचं राज्य आहे आपलं, कायद्याप्रमाणे कारवाई कायदा आपल्याला हातात घ्यायचा नाही.
नाही सांगतोय तुम्हाला, मला
कायद्याप्रमाणे जावं लागेल.
पण कसलं काय जाऊ दे, लटकू दे, आज एक
होईत असेल तर मी आणतो ते चार पाच मुंड्या.
ऐक ऐक हो साहेब, ते तिथले त्यांच्या घरातली लोक ह्यांच्याकडे रेशन घ्यायला येतात, हे सगळे घाबरतात, तर त्यांना स- तिथे यायला रिस्ट्रिक्शन घाला ना.
धमक्या देतात, धमक्या सरळ. हा? आता रेशनिंगचं तिच्या हातात, माझ्या भाऊजाच्या हातात आहे.
धमकी नाही नाही धमकी दिली तर धमकी दिली तर पोलीस विभाग आहे, पोलीस विभाग
नाही, पण त्यांना त्यांना तिथे
अरे तिच्या
आहे, पोलीस विभाग
येऊ नये,
हातातून
कारवाई करेल.
येऊ नये म्हणून हे करा.
आता
हे त्या रेशनच्या दुकानावरती येतात तिथे, ते त्यांना तिथे बंधन घालावं ना तिथे.
तिथे काय
नाही नाही
पोलीस पोलीस विभाग कारवाई करेल त्याच्यामध्ये.
हे मला माहिती नाही काय,
नाही मला माहिती, त्यामुळे त्यांना येऊन देऊ नका तिथे.
आम्हाला त्यांना नाही
प्राण साहेब, एक मिनिट, एक मिनिट. कोणी असेल त्यांचं रेशन ताबडतोब बंद करा, ताबडतोब बंद करा त्यांचं रेशन. ही जी यादी आरोपींची आहे, जी यादी आरोपींची, त्या घरातल्या कोणाला रेशन देऊ नये असा आदेश द्या तुम्ही.
त्या
प्राण साहेब, आदेश द्या.
का का अरे तुम्ही त्या व्यक्तीच्या घरात करताय
तुम्हाला नाही नाही त्याच्यामध्ये जर देऊ, काय अडचण नाही.
त्यांना द्यायचंच का रेशन? आदेश द्यावे साहेबांनी.
आम्ही संरक्षण देऊ,
सगळं झाल्यावरती सगळं होईल का?
जी यादी आरोपींच्या घरातली आहे त्यांना रेशन देऊ नये.
सगळं केल्यावरती होणार का या गोष्टी?
आम्ही संरक्षण देऊ त्याच्यामध्ये.
प्राण साहेब, ऐका ऐका जरा.
मग दुकान यांचंच आहे.
आणि फाशीची शिक्षा द्या आजच्या आजच. तर नाही नाही केलं तर आमचा उद्रेक म्हणजे आता तर हे मोर्चा निघालेलाच आहे, कमी आहे अजून, ह्याच्या डबल येतील अजून. आणि हे फास्ट ट्रॅक मध्ये होती ना केस, मग एवढा वेळ का लावला? चार पाच वर्ष का लावली ह्या लोकांनी?
सगळे पुरावे असताना
पुरावे सगळे नाही ना, पण ह्या लोकांनी पैसे खाल्ले आणि हे हे पण हे करा, नाही तर कट करू नका, मी बोलते ते. पैसे खाऊन सगळ्यांनी पैसे दाबलेले आहेत आणि सगळं सगळं त्यांच्या मागे, हा त्यांच्या मागे कोण नाही आणि केस कधी यायचं, कोण काय यायचं, काही कोणाला कळवायचेच नाहीत कोण. आणि डायरेक्ट डायरेक्ट निर्दोष डायरेक्ट निर्दोष कसं सोडलं ह्या लोकांनी?
आणि महाराष्ट्रातले गाजलेले वकील निकम साहेब त्यांच्या
निकम साहेबांच्या हातात ही केस होती ना, मग तरी पण कसं हे? हा? निकम साहेबांची जर मुलगी असती, हे जर प्रकार झाला असतं तर मग त्यांनी पण काय केलं असतं? असा निकाल लावला असता का सांगा मला? हा, म्हणजे दुसऱ्यांचं ते काय नाही खेळणं, हा दुसऱ्यांचं खेळणं नाही, आपलं ते चांगलं का?
आणि लेडीज वकील कोण आहे ना, लेडीज वकील, तिला तिला त्याच्यातून हे करा.
आता तुमची
तिला काही मुलगी नाही का? तिच्या मुलीवरती असा प्रसंग झाला तर होईल का सगळ्या गोष्टी? तिला पण मुली असतील ना, ती पण बाईच आहे ना मग.
आता अपील करण्यात सांगण्यात आलेलं आहे. तुमची काय मागणी असेल अपील करणं की शासनाकडनं?
फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा.
या काय पण करा, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. आमच्या मुलीचं असं झालंय ते आम्हाला न्याय द्या. अरे तुम्ही काय केलात? आ? असं जर केलं होतं, फुलाच्या फुलपाखल्या चार चार वर्षाच्या तुम्ही असं जात आहेत, त्यांचा पण काय निकाल असंच लावणार तुम्ही? आ? काय असं त्याच्या पुढे काय होणार? आ? आम्हाला न्याय द्या. अरे हा अजून निकाल काय करतोय? मी याला झोपला होता काही? याला न्याय कसली द्या? न्याय त्यांनी न्याय कसली दिला? आ? आम्हाला द्या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.